आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास बेतालभाटी येथील बंगल्यात घुसण्याचा प्रयत्न करताना दोघे चोरटे सीसीटीव्हीत कैद झालेत दिवसाधवळ्यात चोरीचा प्रकार घडत असताना एका महिलेच्या निदर्शनास आल्यानं चोरीचा हा प्रयत्न फसला काणकोण तालुक्यातील लोलिये पोळे पंचायत क्षेत्रात चोरीच्या घटनेनं भीती निर्माण झाली आहे लागोपाठोपाठ या भागातील तीन घरे चोरट्यांनी लक्ष केली शुक्रारा राती आलेलो रुई तेच हगेले घर फोडले घर फोडले म्हणजे दार फोडले दार फोडून ते कबड फोडले कबड फोडून त्याचे दोन तीन फोडून फोडल भरपूर डॅमेज केले जे घरात कमीत कमी दिसता एक दोन अडेजा डॅमेज केल पण तेवा घरात काहीच वस्तू नसल पण सोऱ्याच्या पट्टी किती वेलो काल राती शेनवारा रातीन लेलिस डिसिल्वा म्हणजे तेच घर फोडलं आणि ते लगभग तीस लाखांचे भांग आले घरांगर वेले आणि तिसरी म्हणजे हंगा न कोर्त नीन कोर्त तेजे घर फोडले पण तेगे घरां काय नसले पण तेजी दार मोडला आणि सुटकेची फोडला कबाडा फोडला आज ही असली घडणी घडपा दुण लागल्या चोरी लागल्या गावात तर एकच विनंती करता सगळ्या नागरिकांकडे मात्र एलर्ट राहचे रातीन किंवा कसं तुम्हाला सस्पिशियस कोण मुमेंट दिसती पडल किंवा कसला आवाज आलो जर एक तर पोलिस कळव कळव रातभर जागे तुमच्या कळवचे ताकी ताबुतोब ताजे ॲक्शन घेऊ लोल पोळे पंचायतच्या एरियेक चोरांनी चोरपासून सिलसिला जो असा तो चालूच उरला वयर एक घर फोडले आणि घरातल काही वस्तू व्हिल्य त्यानंतर दुसऱ्या राती दोन घरां फोडली ते पोलिसेकडे कंप्लेन झाल्या पण त्याचबरोबर काणकोण पुलिसेन सगळे अपील केला की जी घरां बंद, बंद आसात त्या बंद घराचो डिटेल असा ते पोलिसेकडे दिवचे ताकी मनीस खूप राऊंड मारून त्याच बरोबर कोणी संशयीत आरोपी जर तुमकां दिसला ह्या वटेन त्या वटेन भोंवता तो बी जाल्यार पोलिसेन सांगला की आमकां कळोवचें की आम्ही रोखडेच ताजी चवकशी करतात तर कारण कितें झालं की खूप लोक म्हणतात की हांगा चोरी जाल्यार थंय चोरी झाल्या की पोलिसेचे लक्ष ना म्हूण पण काणकोण तालुका असा तो सगळ्यांच्या व्हडलो तालुको आणि फुल्ल तालुक्यात लक्ष दोप हे पोलिसेक खूप कठीण असा आणि जो वेळपर्यंत पब्लिक सपोर्ट करना तोपर्यंत पोलीस कां करतात कारण पोलिसेची एक पटी गाडी ह्या वेन क्रॉस झाली की चोरांकडा की बाबा पोलीस गेले म्हणून त्यांच्यावर ते चोरपास करपाक सुरुवात ताका लागून पोलिसेन सांगला की जर तुमकां सस्पेक्टेड जर कोण दिसता किंवा जर भायलो मनीस जो यावरच्या त्याच्यान भोंवता जाल्यार आमकां ताबरतोब फोन करून आमी आम्ही घटनास्थळी चौकशी करतात इन गोवा खाती रिशांत प्रभू कारण कोण शिवोली गुडेन येथील युवकाला इथल्याच एका स्थानिकानं अपशब्द वापरून त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला पाळीव कुत्र्यामुळे हा वाद निर्माण झाला पोलिसांनी या प्रकरणी हल्लेखोर चिंतामणी शिमे पुरुषकर याला ताब्यात घेतलाय माझ्या कुत्र्याक घेऊन वकाक वयतालो हांगासर वकाक वयता असताना तो चिंतामणी शिमे पुरुषकर असा तो म्हाका बुरश्यो बुरश्यो गाळी दिवपाक लागलो की तू हांगर कुत्र्याक तुझ्या घेऊन कित्याक येयला एम पालाला आपण सगळे नितळ करता आणि नि, तू तु हांगर तुझ्या कुत्र्याक घेऊन कितें येता हांव तेच्या तोंडाक लागूंक ना तो तो सो हांव तसोच फुडें सरलो तो म्हाका गाळी सोंवता म्हणून आनी म्हाज्या हांव भावा कडेन उलोवपाक रावलो की आमच्या थंय एक पयरूच एक इन्सिडंट जाल्लो म्हाज्या म्हाजी एक भाभी एक्सपायर जाल्ली आसा सो तेच्या संदर्भान हांव उलोवपाक लागलो आतां कशें कितें करया आमी कशें हें करया तितक्यान तो म्हाज्या फुड्यान येयलो आनी म्हाका परत गाळी मारपाक लागलो गाळी मारता म्हणून हांवें ताका विचारलें बाबा तुजें जालां कितें तूं म्हाका कित्याक गाळी मारता काय म्हणून तितक्यान तो म्हणपाक लागलो तुका आपूण कातरून मारतलो म्हणपाक लागलो आनी त्याच्या हातीन एका हातीन कोयतो आसलो आनी एका हातीन सुरी आसलेली आनी म्हटले बाबा तुजे जाला किदें परत विचारले आनी तुजे जाला किदें म्हाका गाळी मारू नाका म्हण सांगले मागीर हांव म्हणपाक लागलो तूं धोंड मरे गा म्हणपाक लागलो तूं देवळान भितर कसो सरता तो तुका आपूण पयता म्हणपाक लागलो अशें म्हणना फुडें म्हाका तेणें धुकल्लो धुकल्लो पळय आनी तेणें एक पळय तेचो वार केलो तो म्हाका हांगर मातसो लागलो आनी हातीक लागलो हांवें आडयलो परत हायन त्या तो धुकल्लो आणि पुढे चलात गेलो चलात वच रस्त्यावर त्याने रस्त्यार रस्त्यावर आडाला आणि त्याने माझे हा सुरी मारली सुरी मारली तर म्हाका पण हांगा धाव पडले दोन स्टीच पडल्या सुरी मारला आणि धावलो धावना पुढे हाय वोमती पोलीस कंप्लेन केली आणि आता रेस्ट केला हेचे फाटले नेमके कारण पहिली दुश्मनी बी अस दुस्मनी बीन कायच ना सदांच असं म्हणजे वाटेक खचोरी गावला आल्या तो म्हाका अडकितालो हांव ताका अडकितालो अशें कांय ना पूण म्हाकाच खबर ना तेचे जाला कितें नेमकें पळय ते आनी तेचें कारण आजून तरी म्हाका खबर ना तो खंयचो गावतो तो हांगलोच आमच्याच वाड्या वयलो हांगरूच रावता लागीं शिवोल शिवोलचोच तो वाडो तो आंगरूच फुडें देवळा कडेन रावता काळोबा टॅम्पला कडेन घर तेचे खंय म्हणटा एरिया हे गुड्यांत शिवले गुड आहे शिवले आणि तू शिवले गुड आहे तू कुत्र्या घेऊन येत आलो हा सतीच मॉर्निंग वॉकाक वयता माझ्या कुत्र्याक घेऊन सतोच हा भर सरलो सो तो अचानक येलो आणि बुरशे बुरशो गाळी मारप लागलो गाळी मारपाक लागलो मार म्हणून आमच्या तोंडा तोंड म्हणजे फक्त हा त्या विचारले बाबा तू मला गाळी किद्याक मारता का म्हणून तितक्यानच तो तुला कातरतो मारतो असे धमके दिवस लागलो आणि डायरेक्ट माझे त्याने येऊन अटॅक केला अटॅक केलं के आणि डायरेक्ट वचं पोलीस कंप्लेंट केली आऊटपोस्टार हा असताना परत तो आमच्या घराकडे हातोडी आणि सुरी घेऊन माझ्या मम्मीक धमकी दिवस आयो पण असे मनशाक तर फाल्या हा। तुम्ही हाडल्यात परत आमच्या गावात आणि परत तर हेच घडले जे बरे दिसना ते की आमचे भाव भण हंगा भोवतात बद्दल तुझे विचार केले ते सांगात आणि माझ्या अंदाजान तुम्ही केल्यात ते बरे केल्यात आणि तो आहात थंय त्या स महिने तरी थेयात आणि त्या परत गुड्यान हाडचो न्हू आमच्या वाड्यात हो माझा विचार किती म्हणजे तो सदा अशीच मस्ती करता हय चालूच मस्ती करता मस्ती करतो किती कारण तरी मेंटली वीक आहात ओके सो तुमची आता मागणी मागणी इतकीच आ महिने तडी तडीपार घेत बरं झालं की आमकां गुडेकारांना कळयात गावात मागीर फुडलो विचार करूया